सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पेठ रोड भागात घराबाहेर उभी असलेली कार आणि दुचाकी अशी तीन वाहनं समाजकंटकांनी पेटवून दिल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर हा प्रकार बघून संतप्त झालेल्या वाहन मालकानं थेट पोलीस ठाणे गाठून या वाहनांची नुकसान भरपाई करून देण्याच्या मागणीसाठी गोंधळ घातला. म्हसरूळ पोलिसांनी वाहन मालकाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानं पोलीस ठाण्यातच अर्धनग्न होत संताप व्यक्त केल्याची घटना घडली. दरम्यान पूर्ववैमनस्यातून हा प्रकार घडल्याचा कयास पोलिसांनी व्यक्त केला. राजू शर्मा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार रविवारी पहाटे शर्मा यांच्या घरासमोर उभी कार आणि दुचाकी या दोन वाहनांवर पेट्रोल टाकून आग लावण्याचा प्रकार उघडकीस आला. वाहनधारक आणि नागरिकांनी आरडाओरड केल्यानं पळापळ झाली. परिसरात गुन्हेगारांचं वास्तव्य असल्यानं जुन्या वादातून वाहन जाळण्याचे प्रकार घडत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी पोलिसांकडे केलेल्या आहे. दरम्यान रविवारी तक्रारदार शर्मा हे म्हसरूळ पोलीस ठाण्यात संशयितांविरोधात कारवाईची मागणी करण्यासाठी गेलेले होते. पोलिसांनीच नुकसान भरपाई करून द्यावी अशी मागणी करत अंगावरील थेट कपडेच काढले. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांना विमा लाभ मिळवून देण्याकरता सहकार्याचं आश्वासन देत दोघांना अटक केल्याची माहिती दिलेली आहे. panchvati तील स्वामी विवेकानंद शाळेजवळ रिक्षा पेटवून दिल्याचा प्रकार देखील समोर आला. सचिन खिल्लारे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार घराच्या बाहेर उभी असलेली रिक्षा ज्वलनशील पदार्थ टाकून आग लावून देण्यात आल्यानं हुड आणि सीट जळून खाक झालेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.